हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. आज मी एकूण 8 वाक्य बोर्डवर लिहिली आहेत इंग्लिशमध्ये. प्रत्येक वाक्य एक्सप्लेन करते आणि जोडीला tips ॲज युजल सांगते. व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा, खूप उपयोगाचा आहे. सुरुवात करूया. पहिलं वाक्य, I am not well. I am not well. I me, am म्हणजे आहे, नॉट म्हणजे नाही, वेल म्हणजे चांगली किंवा बरी. I am not well वाक्य नकारार्थी आहे आणि अर्थ आहे मी बरी नाहीये किंवा मी बरा नाहीये. ओके, आता नकारार्थी वाक्य सगळी घेतली आहेत, प्रत्येक वाक्य सेम आहे, फक्त 8 वेगवेगळे कर्ते घेऊन बनवली आहेत. हे जे पहिलं असतं आपलं ते असतो कर्ता, म्हणून I, he, she, it, you, they, we आणि माय टीचर हा कर्ता आहे. मध्ये ॲम, is, R हे सगळे आहेत ती क्रियापदं आहेत आणि नॉट हे नकारार्थी वाक्य म्हणून दाखवत आहे नॉट हा शब्द, आणि वेल म्हणजे बरं असणं. ओके, तर अशी वाक्य नकारार्थी आपण पाहतोय. आणि काळ कुठचा आहे तर सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ आपण आज बघतोय. पहिलं वाक्य मी सांगितलं तसं I am not well, मी बरा नाहीये, मी बरी नाहीये. दुसरं वाक्य he is not well. He is not well. He म्हणजे तो, इज म्हणजे आहे, नॉट नाही सांगताय आपल्याला, वेल म्हणजे बरं असणं. He is not well, तो बरा नाहीये. He is not well, तो बरा नाहीये. She is not well. She is not well. She म्हणजे ती, ती बरी नाहीये. She is not well, ती बरी नाहीये. It is not well. It is not well. It म्हणजे तो किंवा ती किंवा ते, सर्वनाम आहे, एकवचनी सर्वनाम आहे आणि हे सर्वनाम माणसांसाठी युजली वापरत नाहीत, फक्त प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, वस्तूंसाठी किंवा बाळ एक असं आपण म्हणायचं असेल ते बाळ असं म्हणताना आपण इट म्हणू शकतो, ते मूल असं म्हणताना आपण इट म्हणू शकतो, पण एक वचन असेल तेव्हाच. मग it is not well, ते बरं नाहीये, एक वचनी. You are not well. You are not well. You म्हणजे तू किंवा तुम्ही, म्हणून वाक्याचा अर्थ होईल तू बरा नाहीयेस, तू बरी नाहीयेस किंवा तुम्ही बरे नाही आहात. They are not well. They are not well. They अनेक वचनी सर्वनाम, दे म्हणजे ते सर्वजण, ते बरे नाहीयेत. दे अनेक वचन, ते बरे नाहीयेत. We are not well. We are not well. We म्हणजे आम्ही, आम्ही बरे नाही आहोत. We are not well, आम्ही बरे नाही आहोत. आणि एक वाक्य, वरची सगळी पहिली 7 प्रोनाऊन्स सर्वनाम आहेत. एक वाक्य आपण नाऊन, नाम घेऊन करूया, म्हणून हे वाक्य माय टीचर नाऊन झालं, नाम झालं. माझी टीचर, माझ्या शिक्षिका, माझे शिक्षक.
इज, आता एक टीचर असल्यामुळे एक वचनाला इज घ्यायचं म्हणून इज घेतला. My teacher is not well today. Today म्हणजे आज. आज माझे शिक्षक बरे नाही आहेत. आपण म्हणताना आदरार्थी म्हणतोय, पण वाक्य एकवचनी आहे. माय टीचर हा शब्द एकवचनी आहे. माझी शिक्षिका बरी नाहीये, माझ्या शिक्षिका बऱ्या नाहीयेत. आपण त्यांना आदरार्थी म्हणतो, पण एक आहे ती व्यक्ती आणि म्हणून माय टीचर, आणि एक व्यक्ती असली की इज हे क्रियापद वर्तमानकाळी. ॲम किंवा इज किंवा आर म्हणजे तिन्ही आहेत वर्तमान काळ. ॲम, is, R वर्तमान काळ. आणि काय लक्षात ठेवायचं? I am, he, she, it is, अनेक वचन you, they, we, are. I am, he, she, it तिन्ही एक वचने, एक वचनाला इज वापरायचं. आता ही, शी, इट सर्वनाम आहेत, त्या जागी जरी नाऊन आलं म्हणजे नाम आलं तरीही इज वापरायचं जर कर्ता एकवचनी असेल. फॉर एक्झाम्पल, my teacher एकवचनी कर्ता आहे आणि म्हणून आपण इज वापरलं असं. आणि you, दे आणि वी अनेक वचनी आहेत सर्वनामं, त्या जागी नाऊन्स आली जरी अनेक वचनी तरीही आर वापरायचं. ॲम किंवा इज किंवा आर तिन्ही वर्तमानकाळी रूपं. आणि काळ आपण बघितला सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. वाक्याचा कुठचा प्रकार बघितला? नकारार्थी वाक्य, निगेटिव्ह सेंटेन्सेस, म्हणून मध्ये नॉट नकारार्थी शब्द आलेला आहे. सो आज मी थांबते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, कुटुंबाबरोबर, मोठ्यांबरोबर, लहानांबरोबर. इंग्लिश सगळ्यांनी आपण शिकूया आणि सगळ्यांनी आपण इंग्लिशमध्ये एक्सपर्ट होऊया. Thank you very much for watching this video today. Bye bye.